नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर पाहायला मिळणार आहे. कारण हे बघा, आता गणूबाप्पाच्या चमत्काराने तर आता अर्णवची सुटका होते आणि ईश्वरीच्या बाबांना सुद्धा जे दहा लाख रुपये लागणार आहे तर त्या दहा लाखांची सुद्धा सोय झालेली असते. म्हणजे आता जे पाटील आहे तर ते पाटील अर्णवला सर्व काही सांगतात. अर्णवला आता ते सांगितल्यानंतर मात्र अर्णवला समजते. तेव्हा आता अर्णवची सुटका तर आता मामाने केलेली असते. आता बेलवर अर्णव सुटलेला असतो, परंतु आता अर्णवने ठरवलेलं असतं की ह्याच काही वेळामध्ये आता मात्र ईश्वरीचं जो गैरसमज झालेला आहे तो आपण दूर करायचा आहे. आणि योगायोगे ईश्वरी मात्र आता पालखीचं दर्शन घेण्यासाठी राजा शिर्केंच्या घरात आलेली असते. आता मामीनी ईश्वरीला काढून देण्याचा इतका प्रयत्न केलेला असतो, ईश्वरीचा वाटेल तसा अपमान केलेला असतो, पण तरीसुद्धा शेवटी ऐन वेळेस आता हे ईश्वरीच्या हाताने हे पालखीचं दर्शन मात्र होणार असते. आणि आता हे जे काही पालखीची जी ती अगदी काठी आहे तर ती काठी मात्र आता ईश्वरी आणि अर्णव यांच्या हातानेच मात्र आता घरामध्ये येते. गणूबाप्पाला आता हेच म्हणजे त्याच्या मनातसुद्धा हेच असते की ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांच्याच हाताने ही पालखीची पूजा व्हायला हवी. म्हणून आता जे काही झालेले आहे ते ते गणूबाप्पाच्या चमत्कारानेच होते. देवाच्या मनात सुद्धा अगदी तीच इच्छा आहे, म्हणून हे सर्व आज इतक्या चमत्काराने घडले तर अर्णवची सुटकासुद्धा होते. आणि ईश्वरीसुद्धा योगायोग आता आपल्या बाबांसाठी हे गणूबाप्पाचे ह्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी येथे राजा शिर्क्यांच्या घरात येते. तेव्हा आता ईश्वरीने देवासमोर अगदी प्रण केलेला असतो. ईश्वरी अगोदर देवाला हात जोडते आणि अर्णव सरांकडे सुद्धा एकटक बघत असते. ईश्वरी सुद्धा आता मनात विचार करते की नक्की हा काय एक चमत्कार असेल, कारण हा चमत्कार खरंच काही कमी नाही. अर्णव सर सुद्धा सुटून त्याच वेळेस घरी आले आणि अर्णव सरांमुळे आज मला माझ्या या गणूबाप्पाचं दर्शन झालेले आहे. तर ईश्वरीला तर हा एक खूप मोठा चमत्कारच वाटतो. ती त्याबद्दल खरंच विचार करते की अर्णव सर आता याच वेळेस कसे सुटून आले असेल. आणि अर्णव सर तर सुटून आले, परंतु आता गणूबाप्पांच्या या पालखीचं दर्शनसुद्धा आमच्या दोघांच्याच हाताने झाले. आता जे दर्शन मला आता हे अर्णव सरामुळे घडलेले आहे, नक्की काहीतरी हा योगायोग आहे. वल्लरी मामीला आता खूप असा राग येत असतो. वल्लरी मामी मात्र आता ईश्वरीला बाहेर काढून देण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अर्णव म्हणतो की मामी हे बघ, आता देवाच्याच मनात जर ही इच्छा असेल तर मग तू काही करू शकत नाही. आणि हे बघ मामी, तू कितीही अगदी मान किंवा मानू नको, देवाच्याच मनामध्ये हे सर्व आहे. तर त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही अगदी गणूबाप्पांचा अगदी पूजा व्यवस्थित करते आणि अर्णवसुद्धा तेथेच असतो. तेव्हा आता ईश्वरी सारखी अर्णवकडे बघत असते आणि गणूबाप्पाचं ती अगदी छान पूजा करते. दोघांच्या हाताने आता जोडीनेच ही पूजा होते. गणूबाप्पाच्या मनातसुद्धा हेच असतं. आता ह्या दोघांना एकत्र बघून अंजली आणि आकाश या दोघांना खूप आनंद होत असतो. अंजलीला असं वाटत असतं की खरंच आज गणूबाप्पाचा चमत्कार झाला. अविनाश मामा त्याच वेळेस आलेला असतो आणि अविनाश मामासुद्धा खूप खुश होतात. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आपल्या हाताने ही पूजा वगैरे करते आणि गणूबाप्पाला प्रार्थना करते की हे बघ देवा, जोपर्यंत बाबांचं ऑपरेशन होत नाही आणि कारण बाबांच्या ऑपरेशनसाठी दहा लाखाची गरज आहे आणि हे दहा लाख आता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत बाबांचं ऑपरेशन नाही होऊ शकत. देवा तू असं काहीतरी चमत्कार कर, कारण लवकरात लवकर पैशांची सोय होऊन दे आणि बाबांचं ऑपरेशन अगदी सक्सेसफुल होऊन दे. तोपर्यंत मी अन्नाचा एकही कण घेणार नाही आणि पाण्याचा थेंबसुद्धा घेणार नाही. त्यानंतर मात्र आता अर्णवने हे सर्व ऐकलेलं असते आणि पाटीलला सुद्धा आता अर्णवला सांगितलेलं असते की अजूनपर्यंत पैशाची व्यवस्था झालेली नाही आणि तो राकेश आहे ना, तो खरंच खूप अगदी चातुर आहे, त्यानेच हे सर्व घडून आणले. त्यानंतर मात्र आता अर्णव म्हणतो की ठीक आहे, यासाठी मलाच काहीतरी आता करावं लागेल. आणि आता हे सर्व करून मात्र जरी ईश्वरी ऐकायला तयार नाही. आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा सर, आता जरीही तुम्ही आता सुटले असले पण तरीसुद्धा आपली दुश्मनी काही कमी होणार नाही. या अगोदर आपण मित्र होतो, परंतु आता आपण एक दुश्मन असो. आता ईश्वरीला हेच माहिती नसतं की आता अर्णव सर देवासारखा धावून आलेला आहे आपल्या मदतीला. आता जी काही मदत होते ती राकेश नाही तर अर्णव आपल्याला करत आहे, हे ईश्वरीला अजूनपर्यंत माहिती नसते. परंतु ईश्वरी आता गणूबाप्पाचं दर्शन वगैरे घेते तोपर्यंत आता इकडे सर्व काही म्हणजे ऑपरेशनची तयारी वगैरे झालेली असते. अविनाश मामा हा हॉस्पिटलला येतो आणि अविनाश मामा हॉस्पिटलला येऊन मात्र आता जे पैसे आहेत तर ते पैसे अगदी त्या अकाउंटला सर्व का सर्व काही भरतो आणि लगेच आता ईश्वरीच्या बाबांची ऑपरेशनची पूर्ण तयारी होते. आता अविनाश मामा तेथे आला म्हणून राकेश नराधम आता एका साईडला लपलेला असतो आणि तो चोरून आता अविनाश मामा यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आता अविनाश मामा जे पैसे आहेत तर ते अर्णव राजेशिर्के यांनी दिलेले आहेत, हे कुणालाही सांगू नका असे सांगितलेले असते. आणि त्याच वेळेस मात्र आता राकेशने हे सर्व ऐकल्यानंतर आता राकेश म्हणतो की मलाच काहीतरी करावे लागेल. परंतु आता राकेश काही करायला तेथे जरी गेला तरीसुद्धा मात्र काही उपयोग होणार नसतो, कारण आता ऑपरेशनची सर्व तयारी होऊन ते पैसे आता तेथे जमा झालेले असतात आणि ईश्वरीच्या बाबांचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेले असते. तर ईश्वरी आता इकडून यायला निघलेली असते. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, आता यापुढे मात्र मी तुमच्यावर खूप विश्वास ठेवला, पण आता नाही. आता मात्र जे काही आहे ते केवळ आणि केवळ आता आपल्यामध्ये एक वैमनस्य असेल. परंतु आता जेव्हा ही ईश्वरी तिथून जायला निघते तर अंजली ईश्वरीला म्हणते की ईशू अगं थांब ना, गणबाप्पाचा प्रसाद वगैरे घेऊन जा. ईशू म्हणते की नाही अंजली ताई. तेव्हा अर्णव आता ठरवतो की ईश्वरी समोर हे सत्य आणायचं, पण ते कशा परिस्थितीत, म्हणून आता तो पूर्णपणे शांत राहण्याचं ठरवतो. आता ईश्वरीला मी समजवण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु आता गणूबाप्पाच असं काहीतरी चमत्कार करेल, ईश्वरीच्या बुद्धीमध्ये जे काही आता सुरू आहे तर ते पूर्णपणे बदलेल आणि ईश्वरीचा माझ्याविषयी जो गैरसमज झालेला आहे तर तो गैरसमज मिटला जाईल आणि त्याच वेळेस आता मी तोपर्यंत शांत राहील, कारण आता जे होणार आहे तर ते अगदी होतच राहील. परंतु आता मात्र ईश्वरीला काही सांगायला नको, गणूबाप्पाच्या चमत्काराने सगळं काही होत राहील. म्हणून मात्र आता अर्णव शांत असतो. परंतु आता ह्या राकेश नराधम आहे त्याचे का आता अर्णव तर सुटला, अर्णव सुटायला नको होता आणि ईश्वरीच्या बाबांचे त्याने पैसेसुद्धा भरलेत. आता मात्र हा अर्णव काही शांत बसत नाही. त्याला मी इतकं समजावण्याचा प्रयत्न केला, त्याला जेलमध्ये टाकले, तरीसुद्धा मात्र हा जे काही कुटाणे आहे तर ते करतच आहे. आता पैसे भरतो काय, मग आज मी याला दाखवतो की राकेशसुद्धा काय चीज आहे. आत्तापर्यंत मी याला अगदी प्लॅन करून फसवले, पण आता मात्र याला याच्या बहिणीच्या जीवाशी आपल्याला खेळावं लागेल, तरच मात्र हा ठिकाणावर येऊ शकतो आणि ईश्वरीपासून तो लांब होऊ शकतो. अर्णव मात्र आता ह्या राकेशला चांगलंच चोप देणार असतो. त्याला इतकं समजावून सुद्धा तो ऐकायला तयार. त्याला बँगलोरला पाठवले होते, परंतु त्याने इकडे दुसरेच कारस्थान करून ठेवले आणि ईश्वरी आणि मला वेगळं होण्यासाठी मात्र याने असे गैरसमज निर्माण केले. परंतु मी सुद्धा अर्णव राजशिर्के आहे, मी सुद्धा आता ह्या राकेशला नाही सोडणार. एक ना एक दिवस मी त्याला त्याच्या पापाची शिक्षा देणार, परंतु मी फक्त माझ्या अंजली ताईसाठी शांत आहे. मात्र राकेशला शांत बसून उपयोग नाही, त्याला त्याच्या पापाची शिक्षा द्यावीच लागेल. आता किती काही झाले तरी मात्र आपल्याला त्याला धडा शिकवावाच लागेल. आता की आपण त्याला इतकं सोडलं, परंतु तो सोडण्याच्या लायकीचा नाही. म्हणून आता तो अर्णव आणि मामा यांनी पूर्णपणे प्लॅन केलेला असतो. आता ईश्वरीला इतकं सांगितलं पण ईश्वरी ऐकायला तयार नाही. राकेश मात्र आता जे पैसे आहेत तर ते जे म्हणजे अर्णव राजशिर्के यांनी भरलेले नाहीत असे जेव्हा आता मामाने सांगण्यासाठी सांगितलेले असतात, परंतु आता राकेश हा तेथे कंपाऊंडवर येतो आणि कंपाऊंडरला म्हणत असतो की हे बघा, आता हे पैसे आहेत तर ते पैसे मात्र राकेशजींनी भरलेले आहेत असे तुम्ही सांगा. परंतु आता जो कंपाऊंडर आहे तर ते म्हणतात की आम्ही असं खोटं नाही बोलू शकत, ज्यांनी हे अगदी हे पैसे देऊन त्यांना जी मदत केलेली आहे त्यांचं नाव तर गुपित असेल, परंतु आता जरीही तुम्ही हे असं खोटं सांगण्यासाठी लावत असाल परंतु मी नाही अगदी म्हणजे कंपाऊंडर डायरेक्ट आता म्हणजे नकार देतात. आणि राकेश तर आता नक्की काय करायचं, आता ईश्वरीला जर कळले की अर्णवने हे पैसे भरले तर ईश्वरीच्या मनामध्ये बदल होईल, म्हणून तो काही ना काही गेम खेळण्याचा प्रयत्न करतच असतो. तेव्हा आता लगेच अर्णव हा अगदी तेथेच असतो. राकेश त्याला फोन करतो. राकेश म्हणतो की हो का, ईश्वरीच्या बाबांचे ऑपरेशनचे पैसे भरून जी काही तू चूक केलेली आहे ती चूक तुला आता महागात पडेल. तुला मी हजार वेळेस सांगितलं होतं की ईश्वरीपासून लांब राहा, परंतु तू ऐकायला तयार नाहीस. अर्णवला खूप राग येतो. अर्णव म्हणतो की हे बघ ए नराधम, तू जे काही करतो ना त्याच्या पापाची शिक्षा तुला मिळेलच, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, आज मात्र मी आता सुटून आलेलो आहोत याची तू काळजी घे, परंतु तुझा जो काही पुरावा आहे तर तो पुरावा मात्र मी आता लवकरात लवकर ईश्वरीच्या समोर आणेल आणि ईश्वरीला मात्र आता ह्या सर्व संकटातून शेवटी मी वाचवेल हे लक्षात ठेव. तर आता ईश्वरी जेव्हा इकडे हॉस्पिटलला येते तर ईश्वरीला बघून आता सर्वांना खूप आनंद होतो. सुप्रिया धावतच येते आणि ईशूला गुड न्यूज देते की ईश्वरी अगं बाबांच्या ऑपरेशनची तयारी झालेली आहे आणि हे बघ आता तू बाबांची काळजी करू नको, ते लवकरच ठीक होतील. आता नम्रतासुद्धा खुश होऊन सांगते की अगं ईशू, गणपती बाप्पा खरंच आपल्या मदतीला धावून आलेत आणि आता बाबांच्या ऑपरेशनचे पैसेसुद्धा अगदी भरले गेलेले आहेत. तर ईश्वरीला काही कळत नसतं. ईश्वरी म्हणते की काय म्हणतेस आई, अगं नमुताई काय झालं, म्हणजे बाबांच्या ऑपरेशनचे पैसे कोणी भरलेत? तर नम्रता म्हणते की ते सुद्धा माहिती नाही, परंतु आता बाबांच्या ऑपरेशनची पूर्ण तयारी झालेली आहे, बाबांचं ऑपरेशनसुद्धा होत आहे. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला काही कळत नसतं. ईश्वरी परत राकेशला फोन करण्याचा प्रयत्न करते, परंतु आता राकेश लगेच तिथे समोर येतो आणि राकेश आता मुद्दाम खोटं बोलायला सुरुवात करतो की हे बघा ईश्वरीजी, तुम्ही पैशाची काळजी करू नका, तुम्ही फक्त आता स्वतःची काळजी घ्या, पैशाची सर्व व्यवस्था झालेली आहे. तर ईश्वरी विचारते की राकेशजी अहो हे पैसे तुम्ही भरलेत का? तेव्हा आता राकेशला काय उत्तर देऊ आणि काही नाही हे कळत नसतं. राकेश शांत असतो आणि तेवढ्यात आता नर्स येतात. तर ईश्वरी विचारते की नर्स, पैशाची व्यवस्था झाली म्हणजे ऑपरेशनची तयारी झालेली आहे. तेव्हा आता नर्स म्हणतात की हे बघा, तुमच्यासाठी देवाचा चमत्कारच झाला, तुमच्या बाबांचे जे काही पैसे आहेत तर ते पैसे एका व्यक्तीने भरलेले आहे आणि त्या व्यक्तीचं नाव हे गुपित आहे. तेव्हा आता ईश्वरीला काही कळत नसतं. ईश्वरी लगेच देवाला हात जोडते आणि देवाला म्हणते की हे बघ देवा, जे मी तुला सांगितले होते ते अगदी सक्सेसफुल झालेले आहे. आणि त्याचवेळेस अविनाश मामा तेथून मात्र जाताना पुन्हा ईश्वरी बघते. ईश्वरीच्या आता सर्व लक्षात येते की नक्की हे सर्व अर्णव सरांनी केलेले आहे. तर आता मात्र अर्णव सरांच्या बाबतीत आपण काहीतरी चूक करतोय आणि खूप मोठी चूक आपण त्यांना ओळखण्यात केलेली आहे. अर्णव सरांना नेमकं कोणीतरी फसवण्याचा प्रयत्न करत आहे आणि आता गणबाप्पाच आपल्याला जे काही आहे ते सत्य लवकरात लवकर समोर आणेल आणि देवा बाबांची तब्येतसुद्धा लवकरात लवकर बरी होऊन दे. या ऑपरेशन सक्सेस होऊन बाबांना लवकरात लवकर अगदी स्वतःच्या पायावर उभं राहता येऊन दे. देवा, मी कधीही तुला नाही विसरणार. आणि आता ईश्वरीने बाबांसाठी नवससुद्धा केलेला असतो. त्यानंतर मात्र आता अर्णव हा सारखा ईश्वरीचा विचार करत असतो. ती पालखीचा जे काही घडलेले क्षण आहे ते सारखे अर्णवच्या डोळ्यासमोर येतात. आता अर्णव विचार करतो की ईश्वरीला आता हे सत्य कसं सांगायचं, ईश्वरी ऐकायला तयार नाही. आता एकच मला निर्णय आहे की आता अंजली ताईचा संसार वाचवण्यासाठी आणि ह्या राकेशचं कृत्य थांबवण्यासाठी मला ईश्वरीला पळून घेऊन जाऊन तिच्याशी लग्न करावं लागेल, तरच मात्र आता हे सर्व घडू शकते. आता हे जे काही आहे ते केवळ आणि केवळ मात्र जो लग्नाचा माझा डिसिजन आहे तो आता योग्य आहे, कारण लावण्याशी तर मला लग्न करायचे नाहीच आणि ईश्वरी तर ऐकून घ्यायला तयार नाही आणि राकेशचे हे कृत्य थांबायला तयार नाही. तो अंजली ताईच्या जीवावर सुद्धा उठू शकतो. त्यामुळे आता ह्या नराधमाला धडा शिकवण्यासाठी मला आता हाच निर्णय योग्य आहे म्हणून तो अविनाश मामाची पाटील यांची मदत घेतो आणि ईश्वरीला आता अगदी बाहेर नेऊन तो ईश्वरीशी घाईने लग्न करणार असतो. आणि यात म्हणजे ईश्वरी आता अर्णववर नाराज असते. पण आता अर्णव तिला सत्य काही सांगणार नाही, परंतु तिला म्हणत असतो की आता ऐश्वरी हे बघ, तुला जर माझ्याशी लग्न करायचे नसेल फक्त माझ्याबरोबर तुला लग्नाचं नाटक करावं लागेल, ते पण सहा महिन्यासाठी. आता ईश्वरीला काही कळत नसतं. ईश्वरी म्हणते की अर्णव सर, तुम्ही मला असे पळून का घेऊन आलात? माझी तुमचं जे कारस्थान आहे, बाबांची अशी अवस्था केली ते सुद्धा तुमचं अजून करून झाले नाही का? तर अविनाश मामा तेथे असतात. अविनाश मामा म्हणतात की हे बघ ईश्वरी, जेव्हा ज्या दिवशी तुला सत्य समजेल त्या दिवशी तुझे डोळे उघडतील आणि त्या दिवशी तू अर्णवची माफी मागतील मागशील, कारण अर्णवची काही चूक नसताना तू त्याच्यावर जे काही आरोप करतेत ना हे चुकीचे आहे. हे सर्व कृत्य करणारा दुसरा कोणीतरी आहे. आणि आता ईश्वरी म्हणते की अविनाश मामा तुम्ही हे काय बोलतात? तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघातील जो काही गैरसमज आहे तो अर्णव मामाने स्वतः पुढे होऊन मिटवलेला असतो आणि ईश्वरीचे डोळे उघडून आता ईश्वरी अर्णवची माफी मागते आणि ईश्वरींच्या बाबांचा जीव वाचवणार दुसरा तिसरा कोणी नसून अर्णव राजशिर्के आहे हे सुद्धा आता ईश्वरीच्या समोर सत्य आलेले असते.
तेव्हा आता मित्रांनो, गणपती बाप्पांच्या चमत्काराने खूप काही घडलेले असते. अर्णवची सुटकासुद्धा झालेली असते आणि ईश्वरी आणि अर्णव परत एकत्रसुद्धा आलेले असतात. आता लवकरात लवकर हे ऑपरेशन सक्सेस होऊन आता हॉस्पिटलमध्ये राकेश पुन्हा संजयला मारण्याचा जो काही प्रयत्न करत आहे तर तो सुद्धा ईश्वरी समोर येतो आणि ईश्वरी मात्र अगदी रंगेहात पकडून या राकेशला कसा अगदी सुनावते आणि ह्या राकेशचं खरं रूप आपल्या सुप्रिया आईसमोर, आत्यासमोर कसं लवकरात लवकर घेऊन येते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.